शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. व्ही एस टी शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, आठ सहा दोन पाच शून्य सहा शून्य सात आठ सात.
संसद रत्नपटूचा पुरस्कार आमच्या रायगड आणि पुण्याच्या अर्धा असे आपल्या सगळ्यांचे आदरणीय खासदार. खरं म्हणजे आम्हाला वाटलं होतं की आमचा माणूस केंद्रामध्ये मंत्री असणार आहे, पण एक वर्ष कमी पडलं, म्हणजे एक टर्म. पण असो, पुढच्या वेळेला त्याची भरपाई आम्ही काढू. तर असे असणारे आपले आप्पा श्री आप्पा बारणे, दोन्ही जिल्हा प्रमुख ज्यांचा काल वाढदिवस झाला आणि आज आमच्या इथं कार्यक्रम ठेवलेला आहे, ते आपले शेवाळे, दुसरा आमचा भगत, दोन्ही उपजिल्हा प्रमुख. मंडळी, खरं म्हणजे आज आमचे एक दुसरे शिलेदार येणार होते, नरेश म्हात्रे, नरेश मस्के, परंतु एका अपरिहार्य कारणामुळे त्यांना येता आलेलं नाही आहे. पण हरकत नाही आहे, आता तुम्हाला शेजारीच आहेत ते पण. म्हणजे आता आपण आपलं मनोगत व्यक्त केलं. जरी तुम्हाला या मतदारसंघामध्ये उरण आणि पनवेल याला आमदार नाही आहे, ही खंत, हे दुःख तुमच्या मनामध्ये आहे, आम्हालाही कळतं आहे, परंतु हरकत नाही आहे. तुम्हाला खासदारांच्या रूपातून त्यांना खासदार नाही, आपल्याला या दोन मतदारसंघात आमदार नाही, त्यामुळे एवढी काय काळजी करायचं कारण नाही आहे. पण आप्पा <clears throat> कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन जाणं आता ही तुमची जबाबदारी आहे. त्या लोकांना पण बरोबर घेऊन सांगणं की बाबा आमच्या पण लोकांना, आम्ही असं नाही सांगत की तुम्हाला पन्नास टक्के आणि आम्हाला पन्नास टक्के, परंतु काही फरक करून आम आपल्याही कार्यकर्त्यांना, आपल्याही पदाधिकाऱ्यांना थोडं ताकद, थोडे बळ त्यांनी द्यावं, अशी आमची तुम्हाला विनंती राहील. आणि मग काय जरूर लागली तर आम्ही आहोत, त्याची काय काळजी करायचं कारण नाही आहे. आणि थोड्या दिवसामध्ये बऱ्याचशाच्या रूपाने तुम्हाला जे काय पालकमंत्रीपद हवं आहे ते पण मिळेल, त्याचीही काळजी करू नका. आपण काम करतोय ते बोलतोय, आम्ही असं उगाच चुकीचं काय कधी बोलणार नाही. आपण मग सांगितलं ती वस्तुस्थिती आहे. ज्यावेळेला आपणची पहिली निवडणूक होती, म्हणजे आम्हाला त्यावेळेला आपणसाठी संघर्ष करावा लागला. विचारा आपणा, की त्यावेळेला बरेचसे लोक रेसमध्ये होते, पण आम्ही पण त्यावेळेला सांगितलं की नवीन चेहरा आहे आणि आपणसारखा तुम्ही माणूस दिला तर आपल्याला नवीन खासदार निर्माण होतील, आणि ते झाले. आणि ते आता सलग तीन वेळेला हॅट्रिक मारली. माझा चौकार झाला, ते एक वर्ष मागे आहेत माझ्यापेक्षा, वयाने आहेत का माहिती नाही, पैशाने माझ्यापेक्षा पुढं आहे, पण बाकीच्यांनी मी मागं आहे. पण असो, म्हणजे आम्ही काम करणारी मंडळी आहोत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आम्हाला शेठ म्हटलं जातं, आपल्याला शेठ नाही म्हणत, परंतु आम्ही गरिबांचे शेठ आहोत, आम्ही पैशाने श्री-, श्रीमंत नाही आहे. म्हणजे असं म्हटलं गेलेलं आहे की माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं, नाहीतर घर मोठं आणि मन खोटं त्याला काय अर्थ नाही आहे. तुम्ही पहा, श्रीमंताच्या घरी गेलो आपण तर लगेच ते गाडी, घोडा, बंगला, बेडरूम, किचन, बाथरूम सहित सगळं दाखवत बसतात. निघायच्या टायमाला बोलतो, अरे थांबा, चहा ठेवायची राहिली, तुझ्या बायकोला दिसलं नाही, अर्धा तास घर दाखवत दिसतो. तुम्ही गरिबाच्या घरी जा, आमची माय माऊली लगेच बसायला देणार, तांब्याभर पाणी देणार, लगेच चहा ठेवणार. रात्री उशिरा गेलो आपण तर ग्रामीण भागातली आमची ती माय माऊली आता एवढ्या उशिरा आला तर जेवा, झोपा आणि सकाळी जा. सकाळी लवकर गेलो तर गावी आमच्या ग्रामीण भागात न्याहारी चालते, तुमच्याकडे शहरी भागात नाश्ता चालतो. ते बोलतील आता आलात लवकर तर न्याहारी करा आणि मग तुमच्या कामाला जा. जर खरोखरच तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल तर गरिबांचं, गरिबांचे आशीर्वाद हे मनापासून आणि हृदयापासून असतात. श्रीमंत कधी आशीर्वाद देत नसतो. आम्ही पाहिलंय, आम्ही उगाच तीन तीन चार चार वेळेला आमदार खासदार नाही झालेलो आहोत. आम्ही काम करतो ते बोलतो. म्हणजे काय लागतं, माझी व्यासपीठावरील आणि समोरही बसलेल्या माझ्या सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, एखाद्या वेळेला तुम्ही दिवसाचा फोन नाही घेतलात ना तरी आम्ही समजू शकतो, परंतु रात्रीचा फोन ज्या वेळेला रात्री एकला, दोनला, अडीच तीनला आम्हाला फोन येतात, एवढा रात्री का फोन येतात की त्याच्यावर काहीतरी प्रसंग आलेला असतो, एखादा अपघात झालेला असतो, त्याला ॲम्ब्युलन्स पाहिजे असते, एखादी डिलिव्हरीची केस असते, त्यावेळेला त्यांना ती डॉक्टर उठत नाहीत, त्या डॉक्टरना उठवण्यासाठी मग आमचे फोन द्यावे लागतात. तो फोन जर आम्ही केला आणि त्याला जर मदत झाली तो पुढे शंभर लोकांना सांगतो की रात्री आप्पांनी फोन उचलून आम्हाला मदत केली, रात्री भरत शेठनी फोन उचलून आम्हाला मदत केली. त्यासाठी आमची कार्यकर्त्यांना विनंती आहे. काही लोक दहा अकरा वाजता फोन बंद ठेवतात, त्याला अर्थ नाही. आपण जर शिंदे साहेबांचे समर्थक म्हणून काम करत असू तर शिंदे साहेब रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत कार्यकर्त्यांना भेट देत असतात.
मग आम्हाला एखाद्या वेळी का आपल्याकडे रोजच असं असतं नाही, आमच्याकडे रोज असतं, कारण आम्हाला ती सुट्टी नाही. कारण आम्ही ग्रामीण भागातले लोक असल्यामुळे बरेचशा वेळेला रात्री उशिरापर्यंत त्यांचं येणं जाणं असतं, कामधंदे आटपून, आणि आम्ही पण देतो वेळ. आम्ही रात्री दोन वाजेपर्यंत तीन वाजेपर्यंत पण देतो. कारण आज आम्ही जे आहोत ते कोणामुळे आहोत? पहिले आमचे व्यासपीठावर असणारे पदाधिकारी तिन्ही, युवासेना, शिवसेना, महिला आघाडी, नंतर मग असणारे आमचे तालुका प्रमुखांपासून खालची सगळी फील्ड, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, आणि खरा असतो तो आमचा शिवसैनिक. ते बिचारे कधी कधी समोर येत पण नाहीत, ते तर मागे असतात, पण काम एखाद्या तालुका प्रमुखाच्याही पेक्षा पुढं करतात, हे कोणाला नाकारता येणार नाही. पण तुमच्या अडचणी आम्हाला कल्पना आहे की जिथे आमदार नाही आपला तिथे काय असतं हे आम्हालाही माहिती आहे. म्हणून आम्ही तीन आमदारांनी काही तालुके वाटून घेण्याचं ठरवलं आणि ते आम्ही काम करतो. मी श्रीवर्धनचा घेतलेला आहे, दळवीनी पेनचा घेतलेला आहे, इथं कर्जतवाल्याला दोन जास्त आहेत, म्हणजे उरण पण आहे आणि पनवेल पनवेल पण आहे. पण पनवेलला आप्पा तुम्ही आणि दोघांनी मिळून जर हे दोन्ही तालुके तुम्ही एक वेळ कर्जतला जरी निधी नाही दिला तरी तुम्हाला काय अडचण येणार नाही, मी सांगतो तुम्हाला, कारण त्याला निधी भरपूर आहे, तुम्हाला तर माहिती आहे. राज्य शासनाने एवढा मागच्या वेळेला निधी दिला तरी पण तुमच्या खासदार निधीचे पैसे, तुमचे डीपीडीसीचे पैसे मग तिथे देण्यापेक्षा ह्या दोन तालुक्याला तुम्ही जास्तीत जास्त निधी द्या, तिकडच्या कार्यकर्त्यांना समजवण्याचं काम आम्ही करू. कारण आपण सहा मतदारसंघ पाहायच्यात आम्हालाही माहिती आहे, आणि वरती पण आपल्या तिथं आमदार नाही आहेत, कारण तिकडे एक राष्ट्रवादीचा आहे, दोन भाजपचे आहेत का, दोन राष्ट्रवादी एक बी जे पी, म्हणजे तिकडे पण आपण त्याप्रमाणे थोडं वाटचाल करावी लागते. परंतु मला असं वाटतंय की या दोन तालुक्यामध्ये पण तुम्ही जरा जास्त अग्रेसिव्ह व्हा. बाकी माझ्या खात्यातून जे काय तुम्हाला लागल, माझ्या खात्यामधलं नेमकं तुमच्यासाठी काय उपयोगाचं आहे, ग्रामीण भागासाठी, शेतकऱ्यांसाठी आमच्या योजना फार मोठ्या आहेत. आम्हाला शेतकऱ्याला स्वतःची विहीर देता येते, कुक्कुट पालनासाठी शेड देता येतो, बकरी पालनासाठी शेड देता येतो, त्यानंतर गोट्यांसाठी शेड देता येतो, फळझाड लागवड असेल, फुलझाड लागवड असेल, या सगळ्याला. आणि मग जे काय सागरी किनारा लागलेला आहे, खाडीपट्टा, या सगळ्या त्या खारलँडमध्ये त्याला बांधबंदिस्ती देता येते.
मग तुम्ही आम्हाला सांगा, आमच्या खात्यातून जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. इतर जी काही आपली मंडळी आहेत, आपले मंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून आणखीन तुम्हाला देण्याचा वेगळा प्रयत्न करू. परंतु तुम्ही लोकांनी हातपाय गाळायचे नाही, काळजी करायचं कारण नाही आहे. आपण बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत, की आपण लेच्यापेच्याचे कोणाचे शिवसैनिक नाही आहेत. तेव्हा तुम्हाला सांगतो, याच्या पूर्वीचा काळ तर फार वेगळा होता. लोकांनी किती केसेस घेतल्यात, किती भानगडी केल्यात, किती लोकांना लाठीचार्ज खावा लागला, किती लोकांना झेल भोगावे लागले, अशा अनेक यातना भोगल्या. त्यावेळेला ही शिवसेना अशी मजबूत उभी राहिली. आणि म्हणून एकोणीस जून एकोणीसशे सहासष्टला जे बाळासाहेबांनी रोपटं लावलं त्याचा वर्धापन दिन ह्या एकोणीस जूनला ह्याच महिन्यामध्ये होणार आहे. आणि तो मुंबईला आपण करतोय. साहेबांनी तसं नियोजन केलेलं आहे. सगळे खासदार, सगळे आमदार, मंत्री आणि आपण सगळे शिवसेनेचे मेन पदाधिकारी यांचा मागच्या वेळेला पण झाला तसा या वेळेला पण मेळावा आपला होणार आहे, तेही तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो. म्हणजे आमची एकच विनंती आहे. दुसरी एक विनंती अशी आहे, नऊ तारखेला नऊ जूनला राजे शिवछत्रपती महाराजांचा राज्याभिषेक सोहळा तिथीप्रमाणे रायगडावरती होणार आहे. सहा तारखेला तारखेप्रमाणे आहे, परंतु शासनाने आप्पा मान्यता दिली आपल्या तिथीप्रमाणेच्या राज्याभिषेक सोहळ्याला. त्याची पूर्वतयारी पण आमची झालेली आहे. तुम्हाला आम्ही निमंत्रण पत्रिका पाठवतो. तर माझी पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की ज्या राजांमुळे आज आम्ही एवढे मोठे झालेलो आहोत, त्या राजांमुळे आज आम्ही ताटमानेने सगळीकडे फिरतोय, या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर मला असं वाटतंय की आपल्या आयुष्यातला एक दिवस, वर्षातला एक दिवस त्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी यावं, अशी माझी एक शिवभक्त म्हणून विनंती आहे. जर राजा शिवछत्रपती महाराजांचा जन्मच झाला नसता तर आज आपली काय अवस्था झाली असती. म्हणून एका कवीने सांगितलं होतं, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या मंदिराचे कळस, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या मंदिराचे कळस, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या दारामध्ये तुळस, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या दारामध्ये तुळस, आणि राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसता दिसल्या माझ्या या माय भगिनीच्या कपाळी सौभाग्याचं कुंकू. आणि म्हणून आम्ही सांगतो, म्हणजे आज मी एक भाग्यवंत आमदार आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी मी एक भाग्यवंत आमदार असा आहे की माझ्या मतदारसंघामध्ये राजे शिवछत्रपती महाराजांच्या राजधानीचं ठिकाण, माझ्याच मतदारसंघामध्ये राजांची समाधीचं ठिकाण, माझ्याच मतदारसंघामध्ये आई जिजाऊ मासाहेबांचं समाधीचं ठिकाण, आपल्या मतदारसंघामध्ये स्वामी समर्थांची शिवतरगड आहे, शूरवीर नरवीर तानाजी मालुसरे यांचं समाधीचं ठिकाण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चौदार तळ्याचं ठिकाण, असे हे आपल्या मतदारसंघामध्ये आता महाड विधानसभा म्हणून आम्ही भाग्यवंत आहोत. पाच ते सात लाख लोक दरवर्षी या माझ्या मतदारसंघामध्ये या सगळ्या राजधानीला म्हणजे किल्ल्यावर तर येतातच, त्यानंतर शिवतरगडाला, तानाजी मालुसरे समाधीला आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या चौदार तळ्याला स्पर्श केलं त्या ठिकाणी लोक येत असतात. आणि म्हणून आमची विनंती, आज एका कवीने सांगितलं की आपण पुढे जायचं, सहा वाजता जायचंय ना, दहा मिनिटात का पाच मिनिटात तुमच्याकडे आलो. एका कवीने एका सांगितलं, संतांनी सांगितलं की माणसाने जन्माला येऊन एकदा तरी पंढरपूर आणि आळंदीची वारी करावी. आमचं शेतकऱ्यांचं, साध्या लोकांचं, गरीब लोकांचं ते देवस्थान आहे. आषाढी वारी, कार्तिक वारी, माघ वारी याला आमचे बरेचसे वारकरी लोक आता आपणच्या इथून पायवारीला आता सुरुवात होईल. ज्ञानेश्वर माऊलींची देव देवूची पालखी घेऊन वारकरी आमचे मजल दरमजल करत बावीस दिवस चालत त्या पंढरपूरला पोचतात. तेव्हा एका संतांनी काय सांगितलं, जन्माला येऊन एकदा तरी पंढरपूर आणि आळंदीची वारी करा. त्याचप्रमाणे आज जर आपण पाहिलं तर आमचे कित्येक साई भक्त पायवारीला सुरुवात केलेली आहे त्यांनी. पायवारीला जातात शिर्डीला, कारण लवकर साईबाबा प्रसन्न होतात. दुसरा एक आमचा तिरुपती बालाजी, एवढा मोठा कडक लाडू मिळतो तिथं, ते श्रीमंत लोक जास्त तिकडे जातात लवकर श्रीमंत होण्यासाठी. त्यानंतर आमच्या महिला भगिनी याला जातात, महालक्ष्मीला जातात, तुळजाभवानीला जातात. आणि आमचे सर्व गणेश भक्त सिद्धिविनायकला सोमवारी रात्री बारा वाजता मंगळवारीला दर्शन होण्यासाठी जर संकष्टी आणि चतुर्थीला बारा वाजल्यापासून सुरुवात करतो आपण, तर मंडळी जा, तुम्ही सगळीकडे जा, पंढरपूरला जा, आळंदीला जा, शिर्डीला जा, तिरुपतीला जा, महालक्ष्मीला जा, तुळजाभवानीला जा आणि सिद्धिविनायकला जा, पण जन्माला येऊन एकदा तरी माझ्या त्या रायगडच्या राजधानीला या, ही माझी विनंती आहे सर्व शिवभक्तांना. आता जर तुम्हाला हातवर करायला सांगितले ना, त्यातले कित्येक लोक अजून रायगडला गेले नसतील, हे माझी चॅलेंज आहे. कित्येक लोक या तर खरं की ज्या राजाने पन्नास वर्षाचं आयुष्य जगलं, सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी या पन्नास वर्षाच्या कालखंडामध्ये बारा तेरा वर्ष त्यांची तरुणपणामध्ये गेली, बालपणामध्ये, बाकी पस्तीस ते छत्तीस वर्ष केवळ आणि केवळ आपल्या देश, देव आणि धर्मासाठी त्यांनी दिलं. म्हणून आम्ही जो भगवा घेतला बाळासाहेबांच्या विचाराचा, त्याचं कारणच तेवढं होतं की जर या देशामध्ये हिंदुत्व जर टिकवायचं असेल तर आपल्याला बाळासाहेबांचे विचार घेऊन जावे लागतील. आणि म्हणूनच आप्पा असतील किंवा आम्ही काही लोक असो, ज्या वेळेला पहिल्या वेळेला शिंदे साहेबांनी निर्णय घेतला त्यावेळेला आम्ही ही पहिली मंडळी पहिल्या फळीमध्ये बाहेर पडून बेहतर काही का होईना, आम्ही तेव्हा काळजी नाही केली. आप्पाने मगाशी सांगितलं ती वस्तुस्थिती आहे. आज जर आपण पाहिलं तर ग्रामपंचायतीचा सदस्यपद कोण सोडत नाही आहे, पण तुमच्या या मंत्र्यांनी आमदारांनी आज तुम्हाला सांगतो अडीच वर्ष जे आलेलं पद मंत्रिपदाचं ते मला ज्या वेळेला नेता अडचणीत सापडला हे पाहिलं आम्ही, त्यावेळेला मी सांगितलं साहेब तुम्ही अडचणीत आहात ना, मी थांबतो. काय मोठं नवल म्हणजे काय ते, म्हणून त्या लोकांनी मला चौथ्या वेळेला निवडून दिलं आणि आता साहेबांनी मला मंत्री केलं. हे केवळ आणि केवळ गोरगरिबांचे आशीर्वाद आणि तुमच्यासारख्या निष्ठावंतांनी केलेली मेहनत. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आता तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. काही प्रसंग असू द्या, काही आम्ही आहोत, हे पद आमच्यासाठी नाहीच आहे. आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे, माणूस किती मोठा हो, आमदार हो, खासदार हो, मंत्री हो, संत्री हो, त्यांनी जमिनीवरनं चालायचं. जो हवेत चालला त्याचा जय महाराष्ट्र झाला. आम्ही जमिनीवरनं चालणारे कार्यकर्ते आहोत. म्हणून आपण तीन वेळेला आणि मला चार वेळेला निवडून दिलंय. बऱ्याचशा लोकांनी देव पाण्यात बुडून ठेवले होते, आप्पा खासदार होऊ नये आणि भरत शेठ आमदार होऊ नये, पण तसं काय झालं नाही. आता परवा थोडी मिमिक्री केली काही लोकांनी, त्याने असा तो टॉवेल असा टाकला, असा असा टॉवेल हॉटेलमधले वेटर लोक बिचारे घेत असतात. आमचा तसं नसतो. आमचा हा टॉवेल हा असा असतो इथे, हा हृदयाजवळ असतो. ह्याच्यामध्ये गोरगरिबांचे आशीर्वाद आहेत, ते आशीर्वाद आम्ही हृदयाजवळ असं घेऊन ठेवतो. म्हणजे आम्हाला कोणावर टीका टिप्पणी करायची नाही आहे, पण माणसाची नियत आणि नीतिमत्ता जर चांगली असेल तर त्याला कोणी हरवू शकत नाही आहे. म्हणजे बरेचसे त्यांनी प्रयत्न केले इकडं आमच्या थोरवेला पाडण्यासाठी, तिकडं आमच्या दळवीला पाडण्यासाठी, आणि भरत शेठला का तर पालकमंत्रीपद आपल्या पोरीला पाहिजे म्हणून. म्हणजे इथंच कारण इथंच भरा. एका रात्रीमध्ये त्याला ब्रेक देण्याचं काम आपल्या शिंदे साहेबांनी केलं. ह्याच्यापेक्षा अजून काय मोठं आहे हो? म्हणजे पदं येतात जातात, माणसाची नियत चांगली पाहिजे. पदं ही आम्ही नथिंग बाब आहे. आणि म्हणून तुम्हाला आज पुन्हा एकदा मी सगळ्यांना व्यासपीठावरून खास करून आप्पांना आप्पांना आठ वेळेला जो संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे, हे तुमचं आमचं भाग्य आहे की आपल्या खासदारांना आठ वर्ष कोणाला मिळाला असेल आम्हाला नाही माहिती, मला ते शोधावं लागेल ह्याच्या अगोदर कोणाला भेटला आहे. पण सलग आठ वर्ष नाही ना, सलग आठ वर्ष किंवा तुमच्या सगळ्यांच्या जरी आमच्या वाढदिवसाचा असला तरी ते आप्पांना आम्ही शुभेच्छा देतो. आप्पा तुमच्या हातून आणखीन चांगली कामं होत. आणि जरी तुम्ही दिल्लीला असलात तरी इकडं आम्ही आहोत, काळजी करायचं कारण नाही आहे. दिल्लीवरून जे काय फावड्याने खेचून आणता येईल तेवढं आणा, बाकी आम्ही आहोत. तुम्हाला पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदन करतो. आणि शेवाळे, तुमचा वाढदिवस झालेला आहे, काल आमचा पण झाला, असे अनेक लोकांचे, त्याच्यामुळे ज्यांचे ज्यांचे काल वाढदिवस झाले ते आमच्या सहित. आता ठीक आहे, वाढदिवस हे औपचारिक आहे, आम्ही वाढदिवस म्हणून आपा आम्हाला असं पब्लिकमध्ये मी साजरा करत नाही. लोक येतात, भरपूर लोक येतात, तर आम्हाला फक्त त्यांना एक उत्तर द्यायचं होतं की या नेपकिनचं महत्त्व काय. म्हणजे काल आठ हजार नेपकिन आमच्या छोकऱ्यांनी तिथं जागेवरती वाटले, आठ हजार नेपकिन, की बोललो हे जा आमचं प्रतीक. अरे त्याच्यामध्ये काय एखाद्याला आता आम्हाला काय बाकी व्यसन नसल्यामुळे एक नेपकिनचं व्यसन आहे आणि त्याच्यामुळे त्याने आमच्यावरती टीका केली, पण हरकत नाही आहे त्यांना एवढं पण आम्ही काय हलकं घेत नाही. शेवटी देखनेवाला उपर आहे, बाकी आपण आपलं काम करूया, या लोकांची सेवा करूया आणि गरिबांचे आशीर्वाद घेऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.